नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. आजचा दिवस तुम्हाला खूप सारा आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर चला, व्हिडिओला तर सुरुवात झालेली होती आणि आजचा व्हिडिओ खूपच असं इंटरेस्टिंग होणार आहे, कारण मी तुम्हाला बिना घडीची बट्टी कशी बनवायची ते देखील ही देखील रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि व्हिडिओला लाईक देखील नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तर चला, या ठिकाणी सकाळची जी सुरुवात झालेली होती ती गरम पाण्यापासून मी झालेली असते. सकाळी उठल्यानंतर गरम पाणी मी पित असते. तर पाणी वगैरे पिलं गेलेलं होतं आणि या ठिकाणी चहा बनवते मी. तर जास्त करून मी म्हणजे गुळाचा चहा पित असते. चहाची सवय तर कशी म्हणजे लवकर जातच नाही. तर माझ्यापुरता मी एक कप चहा बनवत असते, कारण घरामध्ये माझ्या व्यतिरिक्त कोणी चहा घेत नाही. तर या ठिकाणी मला दिवसभरातनं म्हणजे एकदा तरी चहा हवाच असं झालेलं आहे. तर या ठिकाणी छान असं मस्त चहा बनवलेला होता. तर चला, चहा देखील मी आता एन्जॉय करून घेते आणि छान अशी आज तुमच्यासोबत मी रेसिपी देखील शेअर करणार आहे. छान अशी वरणबट्टी बनवणार आहे आणि बिना घडीची बट्टी कशी बनवायची हेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या ठिकाणी चहा वगैरे झालेला होता आणि सकाळ सकाळी असं मस्त आणि पावसाळ्याचे दिवस आहे आणि गरमागरम चहा राहिली तर मग त्याची मजाच वेगळी असते. तर चला, या तुम्ही पण चहा प्यायला. या ठिकाणी छान असा चहा रेडी झालेला होता. तर तुम्हाला दाखवते मी बाहेर असं बारीक असं म्हणजे रिमझिम छान असा पाऊस येत होता. तर तुम्हाला क्लिअरली दिसत नसेल तर कारण नेट लावलेलं आहे समोर बाल्कनीमध्ये. तर छान असा बारीक बारीक पाऊस येत होता आणि खूपच भारी असं वातावरण होतं आणि या वातावरणामध्ये गरमागरम वरणबट्टी खायचीच मजा वेगळी असते. तर या ठिकाणी तर चला, बाहेरचा व्ह्यू तर तुम्हाला मी दाखवला. तर आधी डाळ शिजायला टाकून देते मी वरणसाठी. तर तुरीची डाळ घेतलेली आहे, 1 ते 1.5 कप एवढी मी तुरीची डाळ शिजायला टाकणार आहे. तर कुकरमध्येच मी डाळ शिजत असताना टोमॅटो आणि हिरवी मिरची ॲड करून देते. एक टोमॅटो कापलेला होता आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. फक्त डाळ बुडेल एवढं पाणी मी याच्यामध्ये ॲड करते आणि हळद ॲड करणार आहे. तर अर्धा टीस्पून एवढी हळद घातलेली आहे आणि आता कुकरचं झाकण बंद करून आता गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या लो टू मिडियम फ्लेमवर मी आता करून घेणार आहे. तर चला, आता कुकर गॅसवर ठेवून देते आणि डाळ शिजते तोपर्यंत बट्टीचीच तयारी करून घेते. या ठिकाणी साबूत धणे घेतलेले आहे मी, 2 ते 3 चमचे एवढे साबूत धणे आपल्याला छान असे जाडसर कुटून घ्यायचे आहे, जेणेकरून बट्टीचा जो फ्लेवर असतो बट्टीमध्ये याची टेस्ट खूप छान येत असते खड्या धण्यांमुळे. तर जाडसर असं मी ते कुटून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की जाडसरच मी धणे कुटून घेतलेले होते. यामध्ये तुम्ही जिरं देखील ॲड करू शकतात कुटताना.
तर धने वगैरे कुटून घेतले आणि बट्टी करण्यासाठी मी रव्याचा वापर करते. रवा आणि गव्हाचं पीठ. जर का तुमच्याकडे जाडसर असं दळलेलं गव्हाचं पीठ असेल तर तुम्ही रवा नका ॲड करू. तर माझ्याकडे जे आपलं रेग्युलर गव्हाचं पीठ असतं तेच होतं. तर या ठिकाणी 1.5 कप एवढं मी रवा घेतलेला आहे. जी सुजी असते तर जाडसर जो रवा असतो तो घेतलेला होता. आणि म्हणजे 1.5 कप रव्याला मी 3 कप एवढं गव्हाचं पीठ घेते. तर आपल्याला रव्याचं दुप्पट गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि यामध्ये मी ओवा टाकते क्रश करून, हातावर क्रश करून छान अशा त्या ओवा टाकलेल्या आहेत. आणि धने देखील खलबत्त्यामध्ये आपण जे जाडसर कुटून घेतलेले होते ते देखील आपण आता याच्यामध्ये ॲड करून देणार आहे. आणि हळद घालायची आहे थोडीशी आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडं जरा बरंच घालायचं जेणेकरून आपल्या बट्टीला टेस्ट खूप छान येईल. तर या ठिकाणी मग जे आपले मसाले होते ते ॲड झालेले आहेत आणि मी आता चिमूटभर सोडा ॲड करणार आहे. जो खायचा सोडा असतो तो आपल्याला बट्टीच्या पिठामध्ये घालायचा आहे, जेणेकरून बट्टी छान अशी फुलते स्टीम केल्यानंतर आणि अशी खुसखुशीत अशी बट्टी होत असते. तर सगळं साहित्य आता मिक्स करून घेते आणि आपण याच्यामध्ये 2 ते 3 चमचे एवढं तेल ॲड करायचं आहे. तर नॉर्मलच थंड तेल मी याच्यामध्ये घालते. तर तेल देखील पूर्ण पिठामध्ये छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हातामध्ये असा म्हणजे गोळा तयार व्हायला पाहिजे, जसं आपण मोहन देत असतो पिठाला त्याचप्रमाणे छान असं आता पूर्ण पीठ मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे पिठाचा. तर या ठिकाणी छान असं आता पीठ देखील मळून घेते आणि थोडं थोडं पाणी ॲड करूनच मी या ठिकाणी पीठ मळून घेते. एकदाच आपल्याला या पिठामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, थोडं थोडं टाकूनच आपल्याला छान असा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे पिठाचा कणकेचा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी आता पीठ मळून घेतलेलं आहे आणि रवा टाकलेला असल्यामुळे थोडंसं 10 ते 15 मिनटासाठी आपल्याला हे पीठ सेट होऊ द्यायचं आहे. तर आता तेल वगैरे लावून मी आता थोडं 1-2 मिनिटसाठी अजून पीठ हे छान असं मळून घेते आणि आता झाकून देणार आहे, जेणेकरून ते छान असं सेट होऊन जाईल आणि रवा देखील त्याच्यामधला फुलला जाईल. तर आता एकीकडे मी तोपर्यंत एका भांड्यामध्ये स्टीलचं जे माझ्याकडे मोठं पातेलं आहे त्याच्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवते आणि प्रीहीट होऊ देते. पाणी आधी छान असं उकळू देते, त्यानंतरच आता बट्टी बनवायची तयारी करते. तर चला 10 ते 15 मिनिट झालेले होते आणि पाण्याला देखील छान अशी उकळी आलेली होती. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी लाटून वगैरे काही बट्टी करत नाही आहे, जी घडीची बट्टी असते ती नाही करत आहे. फक्त हातामध्येच आपल्याला हलक्या हाताने असे रोल तयार करून घ्यायचे, जसे आपण फुनके करत असतो जे गावाकडे बनवतो तसं त्याच पद्धतीने करू शकतात तुम्ही. आणि नाहीतर या ठिकाणी मी तुम्हाला एक गोलाकारमध्ये देखील एक गोळा करून दाखवला, तसं देखील करू शकतात. तर हलक्या हाताने आपल्याला असे रोल करून घ्यायचे, तर खूपच छान असे स्टीम होतात किंवा शिजत असतात. जर का तुम्हाला वाटत असेल की हे गोळे असे कच्चे राहू शकतात तर अजिबात पण नाही, तुम्हाला झाल्यानंतर दिसेलच कशा प्रकारे ही बट्टी बनते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे मी सगळे रोल तयार करून घेतलेले आहे कणकेचे. तर चला या ठिकाणी सगळे मी बट्ट्या तयार करून घेतलेले होते आणि एक चाळणी घेतलेली स्टीलची, तिला तेल लावलेलं आहे खाली आणि सगळीकडे आता ही बाटी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. पाणी देखील छान असं गरम झालेलं होतं. आता या ठिकाणी चाळणी पातेल्यावर ठेवायची आणि ताट झाकून देते आणि मीडियम फ्लेमवर आता 15 ते 20 मिनिटांसाठी ही बट्टी छान अशी शिजू द्यायची आहे. तर या ठिकाणी वरणबट्टीसोबत खाण्यासाठी मी वांग्याची भाजी बनवलेली होती. वांग्याची भाजीची रेसिपी मी काही तुम्हाला दाखवलेली नाही आहे ना, कारण व्हिडिओ खूपच असा मोठा होतो. तर या ठिकाणी 15 मिनटं झालेले होते आणि आता आपण बट्टी चेक करून बघू शिजलेली आहे की नाही. तर मला थोडी कच्ची वाटत होती, थोडं सुरीला म्हणजे पीठ असं चिकटत होतं, त्यामुळे अजून मी 5 ते 10 मिनटासाठी अजून शिजू देणार आहे. मला जेवढ्या बट्ट्या थोडं म्हणजे असं कच्च्यासारख्या वाटत मी पलटी करून घेतलेल्या होत्या. तर या ठिकाणी परत आता झाकण झाकून 5 ते 10 मिनटासाठी बट्ट्या शिजवून घेतल्या. तर चला आता गॅस बंद करून देते आणि आता बट्ट्या या ठिकाणी रेडी झालेल्या होत्या. तर आता एका ताटमध्ये सगळे या बट्ट्या काढून घेते. तर चवीला खूप अप्रतिम लागतात, नक्की अशा प्रकारे करून बघा. तर या ठिकाणी आता बट्टी वगैरे मी आता काढून घेतलेली होती आणि छान अशा त्या शिजवून गेलेल्या होत्या त्या. जर का तुम्हाला इडली पात्रामध्ये तुम्हाला ही बट्टी स्टीम करायची असेल तर तुम्ही त्याच्यात देखील करू शकता, त्याच्यात देखील खूप अप्रतिम ही बट्टी शिजत असते. तर या ठिकाणी बट्ट्या मी सगळ्या आता काढून घेते एका ताटमध्ये आणि आपल्याला गरम असतानाच त्या कट करून घ्यायच्या आहे. थंड झाल्यावर जर कट करायला गेलो तर कारण आपण त्याच्यामध्ये रवा ॲड केलेला आहे, रवा टाकल्यामुळे थंड झाल्यानंतर जर का कट केल्या तर त्या असे म्हणजे छान असे प्लेन त्यांचे तुकडे नाही होणार. तर आपल्याला आता म्हणजे टोस्टच्या आकारामध्ये या बट्ट्या मी आता कट करून घेणार आहे. तुम्ही पाहिजे त्या आकारामध्ये यांना कट करू शकतात. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल की मी कशा प्रकारे आता या बट्ट्या कट करून घेते. तर खूपच छान अशी जाडी या बट्ट्यांना आलेली आहे आणि चांगल्या प्रकारे त्या स्टीम झालेल्या आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकताय. आणि लहान मुलं देखील खूप आवडीने या बट्ट्या खातात. तर आता चला या ठिकाणी सगळ्याच बट्ट्या मी आता कट करून घेते.
तर तुम्ही बघू शकताय की सगळ्या बट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहे आणि किती छान दिसत आहे. जाडी पण खूप छान आलेली आहे. तुम्ही फक्त अशा स्टीम केलेल्या देखील खाऊ शकतात. तर मी काही बट्ट्या स्टीम केलेल्या तशाच राहू देते आणि काही फ्राय करून घेणार आहे. तर डाळ देखील आपली छान शिजलेली होती. आता वरण देखील मी बनवून घेते. आता बट्टे थंड होत आहे. थंड झाल्यानंतरच मी त्यात तळून घेणार आहे. तर या ठिकाणी वरणला फोडणी देते. तेल गरम झाल्यावर जिरं, मोहरी आणि लसूण, कढीपत्ता याची फोडणी घातली आणि डाळ आता पातेलीमध्ये टाकलेली आहे. तर आम्ही बट्टीसोबत खाण्यासाठी थोडं पातळच वरण हे किंवा डाळ ही छान लागते. तर या ठिकाणी पाण्याचं थोडं प्रमाण मी वाढवतेच आहे. तर चला या ठिकाणी वरण देखील शिजलेलं शिजतं आहे. आता तोपर्यंत दुसरीकडे मी आता बट्ट्या देखील आता तळून घेणार आहे. तर या ठिकाणी वरणमध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि वरण आता छान असं 3 ते 4 मिनटासाठी उकडू देते. छान अशी त्याला उकळी येऊ देते. तर वरण रेडी झालेलं होतं आणि कढईमध्ये मी ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. ते तेल असं छान असं गरम झाल्यानंतर आता मी बट्ट्या तळून घेणार आहे आणि असं ब्राऊन रंगावर आपल्याला सोनेरी रंगावर बट्ट्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर लो टू मीडियम फ्लेमवर या बट्ट्या छान अशा आपल्याला तळायच्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की किती सुंदर असा कलर त्या बट्ट्यांना आलेला आहे. खूपच चवीला छान लागतात आणि असे क्रिस्पी वरून त्यांचं बट्ट्यांचं आवरण जे असतं ते असं खुसखुशीत आणि क्रिस्पी असं लागतं आणि आतून अतिशय आतून देखील अतिशय त्या खुसखुशीत असतात. नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा. तर दुरून बघितल्यानंतर असं वाटेल की टोस्टच आहेत, तर त्याच साईजमध्ये आपण कट केलेले आहेत. तर घडीची बट्टी तर आपण नेहमी बनवत असतो. नक्की अशा प्रकारे बनवून बघा. आणि गावाकडे भरपूर वेळा म्हणजे आधी लग्नांमध्ये अशाच बट्ट्या बनवल्या जायच्या. तर मी भरपूर खाल्लेल्या आहेत या अशा बट्ट्या आणि गावी गेल्यावर माझ्या मम्मीकडे देखील अशाच प्रकारे ही बट्टी बनवली जाते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की सगळ्या बट्ट्या मी म्हणजे अर्ध्या बट्ट्या मी फ्राय करून घेतलेल्या आणि बाकीच्या थोड्या मी स्टीम केलेल्या तशाच ठेवलेल्या आहेत. तर इथं या ठिकाणी ताट देखील रेडी झालेलं होतं. डाळ, भात, वरण आणि वांग्याची छान अशी घोटलेल्या वांग्याची भाजी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. बाय.